राम राम बिकवा.
तुझं नाव काय आहे ग?
ईशू.
हा,
राम राम.
लाईक करा, फॉलो करा म्हण.
लाईक करा.
तुझं नाव काय आहे रे?
आरुष.
आरुष, नकटा आरुष आहे की नाही? नकटा आरुष आहे ना तू?
मी चांगली मला उडविलं.
बाई.
काय?
तू कुठं आहे?
इथं.
तिथं?
हा.
हं? अं, तुझं नाक कुठे आहे, नाक?
हा.
हा?
हा.
शंभूड आहे का नाकाला? शंभूड दाखव ना. शंभूड कुठे? ते गाला कशी उरले ते? अरे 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 अरे, शेंबडी. हा बाई, तुला शाळेत कधी जायचं?
सकाळी.
सकाळी जायचं?
हा.
आणि तू कितवीला आहे?
आठला.
हा?
आठला.
आठवीला?
हा.
बापरे. मित्रांनो, आमची ईश्वरी आ- आठवीला आहे, आठवीला. आणि बाळा, तू कितवीला आहे रे?
बरोबर.
बालवाडीत. आरुष बालवाडीमध्ये आहे आणि ही छोटी ईश्वरी आठवीला आहे म्हणा. काही पण म्हणती. हा, तुला एक दोन येतात का बाई?
हा.
म्हणून दाखव बरं.
एक, दोन,
हां.
तीन, पाच.
हां. अरे अरे अरे, चुकलं रे, तुला येत नाही. तुला फक्त आहे ना.
आठ, नऊ, दहा, आठ, आठ, बारा, तेरा.
अरे अरे अरे, ये ना ये ना रे हिला.
आठ, बारा, एक, दोन, तीन.
मित्रांनो, ही पोरगी आहे का, ही शाळेमध्ये जात नाही. हिला आहे ना शाळेचा लय कटाळा आहे बरं. आणि आरुषला पण शाळेचा लय कटाळा आहे. आरुष कधी शाळेमध्ये जात नाही. अरे अरे, लढू नको. मित्रांनो, आमची ईश्वरी आहे ना दररोज शाळेमध्ये जाते, दररोज. नाही बाई, तू दररोज शाळेत जातेच ना? हा, तू दररोज शाळेमध्ये जाते आहे ना? हा? तुला पाटी आहे का बाई? पाटी आहे? तुला अभ्यास करता येते? बापरे. मित्रांनो, आमच्या ईश्वरीला आहे ना अभ्यास करता येते. आमच्या ईश्वरीला पाटी आहे, अं, वही पण आहे, पेन पण आहे, खडू पण आहे, पेन्सिल पण पेन्सिल पण आहे, शॉप शॉपलर पण आहे. खूप काही ना काही सगळं आहे तिला. अं, मात्र ती दाखवत नाही आणि अभ्यास पण करत नाही. अभ्यास करत नाही ना बाई? अरे अरे अरे, सॉरी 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 सॉरी, अभ्यास करते. हा, लय पोरगी हुशार आहे, लय अभ्यास करते बरं. हिच्या नादी लागू नका. हा, सगळे येते हिला सगळं. हं? फक्त शंभर पुसता येत नाही.
शेंबूड पुसता येत नाही. नाकाला शेंबूड आला ना, तिला पुसताच येत नाही, कारण की तिचं नाक एवढूस आहे, लय एवढूस नाक आहे तिचं लय.
चौदा.
हा. माझं मोठं आहे, तुझं हे छोटं आहे आणि दादाचं हे दादाचं पण मोठं आहे.
मोठं.
दादाला शंभर पुसता येते, हिला शंभरच पुसता येत नाही आणि हिला अभ्यास तर अजिबातच येत नाही. अरे येते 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 येते.